कांद्याच्या बाजारभावांमध्ये सततची अस्थिरता असते, कधी ते वाढतात कधी ते घटतात. या संदर्भात आता केंद्र सरकारकडनं एक महत्त्वाची अपडेट आहे. या सगळ्या कांदा बाजारभावाच्या घसरणीवर किंवा अस्थिरतेवर उपाय शोधण्यासाठीची ही अपडेट आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजही लासलगाव पिंपळगाव बाजार समित्यांमध्ये आणि नाशिकमध्ये काही ज्या बाजार समित्या आहे त्या ठिकाणी कांद्याचे बाजारभाव हे वाढलेले दिसून आले आणि ते बऱ्यापैकी वाढलेले होते, काही ठिकाणी स्थिर होते. तर केंद्र सरकारच्या या संदर्भात ही जी निर्णय आहे तो काय आहे आणि आत्ताचे जे बाजारभाव आहेत ते कसे आहेत ते आपण या व्हिडिओमध्ये आढावा घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आहे 30 Oct आणि वार आहे गुरुवार. आता हा आठवडा आहे जवळपास संपत चाललेला आहे. दुसऱ्या बाजूला मागच्या सगळ्या आठवड्याच्या तुलनेत दिवाळीच्या आधी किंवा त्याच्या आधीच्या आठवड्यांच्या तुलनेत या आठवड्यामध्ये कांद्याची जी आवक आहे ती बऱ्यापैकी असली तरी ती तुलनेने कमी आहे. साधारण सोमवारपासून बाजार सुरू झाला तेव्हापासून तर आजतागायत जी आवक कांद्याची होते आहे बाजार समित्यांमध्ये ती साधारण 2.5 लाख क्विंटल सरासरी आहे. तर यानुसार ती आवक होताना दिसते आहे. काही ठिकाणी बाजारभाव वाढलेले आहेत, काही ठिकाणीच ते स्थिर आहे. आता पुढे जाण्यापूर्वी मी नेहमीप्रमाणे विनंती करेन की जे नवीन आहेत त्यांनी इथे सबस्क्राईबच्या बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत नवीन व्हिडिओ येतील. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. दुसऱ्या बाजूला आपण एक व्हिडिओ केला होता सकाळी आणि म्हणालो होतो की हा सगळ्यांसाठी काही वेळ खुला असेल, तो व्हिडिओ बघायचा असेल तर तुम्हाला आता जॉईनच्या बटनावर क्लिक करावं लागेल. अनेक व्हिडिओ जे आहेत आपण मेंबरशिपसाठी जे प्रीमियम माहितीचे केलेले आहेत किंवा उन्हाळी कांदा आता किती आहे आणि नवीन खरीपाच्या लेट खरीपाच्या कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे, कुठली बाजार समिती, इंदोरला खूप आवक झाली आणि उद्या सुट्टी आहे तर मग लासलगावला किंवा नाशिकला काही परिणाम होईल का, असे सगळे प्रश्नांची उत्तरं तुम्हाला जॉईनच्या बटनावर क्लिक केल्यानंतर त्या व्हिडिओमध्ये मिळतील. आता आपण केंद्र सरकारच्या संदर्भात जे महत्त्वाचं अपडेट आहे ते काय आहे ते बघूया. असं आहे, राज्य सरकारनं जसं मधल्या काळामध्ये कांद्याची समिती स्थापन करण्याचं ठरवलं आणि ती स्थापन केली, त्याच पद्धतीनं आता कांदा प्रश्नावर, कांद्याच्या बाजारावर किंवा ही जी अस्थिरता आहे ते कमी करण्यासाठी केंद्र सरकार आता एक विशेष समन्वयक गट किंवा कांदा समिती असं आपण म्हणूया ते स्थापन करण्याचा त्यांनी निर्णय घेतला आहे. या संदर्भात काही व्यापारी, निर्यातदार, शेतकऱ्यांचे प्रतिनिधी हे नुकतेच पियुष गोयल वाणिज्य मंत्री त्यांना भेटले. तसंच त्यांनी अनेक ठिकाणी केंद्र सरकारच्या काही विभागांना भेटी दिल्या आणि त्यातून हा निर्णय घेण्यात आला.
आता या समन्वय गटामध्ये किंवा या समितीमध्ये राज्यांचे अधिकारी असतील, व्यापारी असतील, बाजार समित्यांचे प्रतिनिधी असतील, निर्यातदारांचे प्रतिनिधी असतील. आता या गटाचं काम काय असेल की उत्पादन, पुरवठा, साठवणूक आणि बाजारभावातील बदल आणि हवामान याच्यावर बदल हे ठेवणं, बाजारभावातले चढ उतार कमी राहावे, शेतकऱ्यांना योग्य दर मिळावा आणि ग्राहकांनाही परवडणारा दर मिळावा यासाठी हा उपक्रम आहे. कारण आता अशी भीती आहे की येणाऱ्या काळामध्ये कांद्याचा क्रायसिस निर्माण होऊ शकतो. म्हणजे आधीचा क्रायसिस किंवा आधीचा प्रश्न जो होता कांद्याचा तो शेतकऱ्यांना त्रास देणारा होता, आता तो ग्राहकांना आणि सरकारला त्रास देणारा होऊ शकतो. याचं कारण सरकारचं सततचं बदलतं धोरण आहे. बिहारची निवडणूक आली तिथं हस्तक्षेप करतात आणि कांदा स्वस्त केला जातो. आणखी काही घडलं की कांदा स्वस्त केला जातो. निर्यात बंदी केल्यामुळे आपल्यावर जो विश्वास होता बाकीच्या देशांचा तो निघून गेला आहे. त्यामुळे पर्यायाने यंदा मागणी घटली, त्यामुळे निर्यात झाली नाहीच. व्यापाऱ्यांचं त्यांचं नुकसान झालेलंच आहे, शेतकऱ्यांचं नुकसान झालेलंच आहे. पण उरलेल्या याच्यामध्ये जो काही कांदा सुरळीत येतोय तो पावसानं खराब झालाय, त्याच्यावरही काही पॉलिसी नाही आहे. तर हा पण एक महत्त्वाचा भाग आहे. तर या सगळ्या याच्यात आयात निर्यात ठरवताना अचूक माहिती आणि शिफारसी मिळतील असा सगळा या समन्वय समितीचा किंवा समन्वय गटाचा उद्देश असणार आहे. आता निर्यातदारांचं आणि व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे ते बघूया. कांदा निर्यातदारांनी सरकारकडे बाजू मांडली की देशांतर्गत बाजारातील जे कांदा दर आणि निर्यातीचे दर आहे याच्यामध्ये मोठा फरक आहे. त्यामुळे निर्यातीसाठी आणि व्यापारात मोठा तोटा होतो. याशिवाय वारंवार सरकार जे बंदीचे निर्णय घेते, निर्यात बंदीचे विशेषतः परवानग्यामध्ये बदलते. म्हणजे काय, कधीतरी 40% शुल्क लावतं, कधी 20% शुल्क लावतं, कधी ते 80% लावलं जातं. त्यामुळे व्यापारावर त्याचा परिणाम होतो, व्यापार थांबतो, अडखळतो. याच्या बाजूला हवामान बदल, उत्पादनाच्या घट आहे, साठवणुकीच्या पुरेशा सोयी नाही आहेत, यामुळे निर्यातीसाठी चांगल्या प्रतीचा कांदा उपलब्ध होत नाही. अनेक देशांशी केलेले व्यवहार या कांदा खराब होण्यामुळे रद्द करावे लागतात आणि भारतीय कांद्यावर परदेशी बाजारात विश्वास कमी होतो. निर्यातदारांनी सरकारला अशी विनंती केली की कांद्याचं धोरण एकूण स्थिर ठेवावं, म्हणजे शेतकऱ्यांना फायदा होईल आणि व्यापाऱ्यांना सुद्धा त्याचं नियोजन करता येईल आणि ग्राहकांनाही त्याचा उपयोग होईल. याच्यामध्ये थोडक्यात काय आहे, सरकारने कांदा उत्पादन दर, साठवणूक, निर्यात या संदर्भात सर्व घटकांना एकत्र आणण्याचं आता ठरवलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये शेतकऱ्यांना योग्य बाजारभाव तर निर्यातदारांना स्थिर बाजार मिळण्याची आशा आहे, अपेक्षा आहे. आता ही समिती कधी अस्तित्वात येईल, त्याच्यामध्ये काय परिणाम होईल ते अजून सांगता येणार नाही. आता आपण दुसरा भाग बघूया. लासलगावमध्ये उन्हाळी कांद्याची जी आवक आहे त्यावरनं ती थोडीशी सीमितच राहिली. किमान कांद्याचे भाव 600, जास्तीत जास्त 1800 आणि सरासरी 1475 किंवा 1500 पर्यंत गेले. सोमवारच्या तुलनेत आणि कालच्या तुलनेत हे वाढलेले आहे.
उमराने देवळा 800, 1500, 2200 असा उन्हाळी कांदा गेला आहे आणि नवीन लाल कांदा 500, 700, 1100 असा गेला आहे, साधारण 500 ते 700. अलवरच्या नवीन लाल कांद्याला 500 ते 1800 रुपये मिळत आहेत आणि बंगळूरच्या नवीन कांद्याला 400 ते 2300 रुपयापर्यंत क्वालिटीनुसार बाजारभाव मिळत आहे. आता महाराष्ट्रामध्ये अजून पाहिजे त्या प्रमाणात नवीन लाल कांद्याची सुरुवात झालेली नाही. तो येतोय पण थोडा थोडा येतोय. काही ठिकाणी आकारात खराब आहे, आकार कमी आहे, क्वालिटी दिसायला जरी चांगला दिसला तरी तितकीशी टिकेल की माहीत नाही. आणि व्यापाऱ्यांना साधारण एक गाडी भरायला 30 टन माल लागतो, त्या प्रमाणात अजून तो येत नाही आहे. त्यामुळे जो कांदा येतोय त्याला साधारण मुहूर्ताचा म्हणून किंवा अशी खरेदी होते आणि त्याचे बाजारभाव थोडेसे कमी आहे. हा जेव्हा सुरळीत येईल त्यावेळेस कांद्याचे बाजारभाव वाढू शकतात. आता राज्यातल्या महत्त्वाच्या बाजार समित्यांमधले कांद्याचे बाजारभाव मी तुम्हाला वाचून दाखवतो की ज्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यातली कल्पना येईल की कांद्याचे बाजारभाव वाढले घटलेले आहेत. तर आज आहे दिनांक 30 Oct, वार आहे गुरुवार. कोल्हापूरमध्ये 500, 2000, 1000. आता 500 हे किमान, 2000 हे जास्तीत जास्त आणि 1000 हे सर्वसाधारण किंवा सरासरी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये 500, 1400, 950, मुंबईमध्ये 1000, 1800, 1400, खेडच्या चाकण बाजारामध्ये 800, 1400, 1200, सोलापूरमध्ये लाल कांद्याला किंवा उन्हाळी कांद्याला 100, 2000 आणि सरासरी मात्र 950 इथे सरासरी घटलेली आहे. जळगावमध्ये लाल कांद्याला किंवा उन्हाळी कांद्याला 377, 1500, 927, कालच्यापेक्षा थोडासा फरक दिसतो आहे. धाराशिवमध्ये लाल कांद्याला 1200, 2000, 1600 असे दर आहेत. नागपूरमध्ये लाल कांद्याला किंवा उन्हाळी कांद्याला 1400, 1800, 1700 असे दर आहेत. सांगलीमध्ये लोकल कांद्याला 500, 2000, 1250 असे दर आहेत. पुण्यामध्ये 12,000 क्विंटलची आवक झाली होती आणि 500, 1700, 1100 असे दर आहेत. त्यानंतर चाळीसगावच्या नागद रोडला 900, 1651 आणि 1400 इथे बाजारभाव बऱ्यापैकी आहे. वाईमध्ये लोकल कांद्याला 1000, 2000, 1500 असे दर आहेत. कल्याणमध्ये एक नंबरच्या कांद्याला 1600, 1700, 1650 असे दर आहेत. सोलापूरचा पांढरा कांदा बऱ्यापैकी वधारलेला आहे, जास्तीत जास्त बाजारभाव 3000 पर्यंत गेलेले आहेत. मात्र सरासरी जे बाजारभाव आहे ते 1450 आणि किमान 200 आहे. नागपूरला पांढरा कांदा 1600, 2000, 1900 असे आहेत, इथे वाढलेले आहेत. येवल्यात उन्हाळी कांदा, येवला जिल्हा नाशिक, उन्हाळी कांद्याला 250, 1702 आणि 1275 असे दर आहेत. नाशिक शहरामधल्या पंचवटी बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला 300, 1575 आणि 1250 असे दर मिळाले आहेत. लासलगावला जी आवक झाली होती ती साधारण 7,500 क्विंटल झाली, 500, 2152 आणि 1500, जे थोडेसे दुसऱ्या सत्राचे मी माझ्याकडे आकडे मी तुम्हाला आधी सांगितला तो सकाळच्या सत्राचा होता.
ठीक आहे. मालेगावच्या मुंगसे बाजारामध्ये 400, 1600 आणि 1420. अकोले तालुका जिल्हा अहिल्यानगर इथे 150, 1800, 1351. सिन्नरला 500, 1711 आणि 1500. सिन्नरच्या नायगाव बाजारात 200, 1860, 1650 इथे पण बाजारभाव वधारलेले आहेत. संगमनेर अहिल्यानगर 200, 2000, 1100 हे सगळे उन्हाळी कांद्याचे बाजारभाव आहेत. चांदवडला 711, 1930 आणि 1430 इथे बाजारभाव वाढलेले आहेत. पिंपळगाव बसवंतला 700, 2627 इथे जास्तीत जास्त खरेदी झाली 2627 आणि सरासरी 1750 हे दोन्ही बाजारभाव चांगले आहेत. मनमाडला मात्र किमान बाजारभाव 200, 1416 आणि 1100 असे आहेत. ते फार काही वाढ घट दिसत नाहीये. साक्री बाजारामध्ये उन्हाळी कांद्याला 11,650 क्विंटल इतकी आवक झाली उन्हाळी कांद्याची. 900 किमान, 1825 आणि 1350 असे बाजारभाव आहेत, ते बऱ्यापैकी आहेत. भुसावळमध्ये उन्हाळी कांद्याची फक्त 33 क्विंटल आवक आहे, 700, 1900 असे दर आहेत. देवळा बाजारामध्ये 5000 क्विंटल आवक झाली, 250, 1850 आणि 1700 अशी आवक आहे. नामपूर सटाणा बाजारात 400, 2050 आणि 1400 असे दर आहेत. आणि नामपूरच्या करंजाड बाजारामध्ये 200, 2205, 1500 असे दर आहेत. आता देशामध्ये अनेक बाजार समित्यांचे किंवा राज्यातले अनेक बाजार समित्यांचे बाजारभाव आपण अगदी भल्या सकाळी आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला देत असतो. त्याची लिंक इथे आहे, तुम्ही तिथे जाऊन ती माहिती घेऊ शकता. याच्यामध्ये अनेक ठिकाणी कुठे सुट्टी असेल, उद्या इंदोरच्या बाजार समितीमध्ये आवक जास्त झाली म्हणून सुट्टी घेत आहेत किंवा आणखी काही महत्त्वाचे अपडेट असेल ते पण आपण तिथे देत असतो, ती पण तुम्ही माहिती घेऊ शकता. हवामानाच्या संदर्भातले अपडेट आहेत. पुन्हा एकदा विनंती करतो की जे चॅनलला नवीन आहे त्यांनी इथल्या हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा. ज्यांनी मेंबरशिप घेतली आहे आणि ज्यांनी नोटिफिकेशन ऑन केलं म्हणजे बेल आयकॉन क्लिक केलेलं आहे त्यांना नवीन नवीन व्हिडिओचे जे माध्यमातनं तुम्हाला नवीन व्हिडिओ येत राहतील जेव्हा आपण अपलोड करतो, आणि ते व्हिडिओ पाहायचे असेल तर जॉईन बटनावर क्लिक करून तुम्ही त्याचा लाभ घेऊ शकता. जोडून राहा. तुमच्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. धन्यवाद. नमस्कार.